कोण म्हणतं कोकणात रोजगार नाही? 700 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा, ज्याच्या जीवावर हजारो वर्षांपासून लाखो मच्छीमार पोटं भरतायत. अख्ख्या देशासाठी पाऊस अडवणारे मान्सून माउंटन्स कोकणात आहेत. जगाला हापूस, कोकम, फणस, काजू देणारा, नारळ, पोफळी, मसाले, नाचणी, कुळीथ, भात, रान भाज्या ज्या जमिनीत उगवतात, सगळं असूनही माझं समृद्ध कोकण मुद्दामून उपेक्षित आणि मागास ठेवलं गेलं आहे, जेणेकरून इथला तरुण शहरांकडे मायग्रेट होईल, इथली गावं ओस पडतील आणि इथल्या जागा कवडीमोल किमतीला बिल्डर लॉबीच्या घशात घालता येतील. विकासाच्या नावावरती समुद्रात रिफायनरी सारखे प्रकल्प आणून आमची मासेमारी संपवून टाकली. पण आता कोकणातला तरुण जागा झालाय. आम्ही कोकणातली जुनी मातीची घरं वाचवून तिथे कम्युनिटी लिव्हिंग आणि लर्निंग सेंटर सुरू केलं. इथे येणारे लोक आमच्यासोबत पारंपरिक शेती, इकॉलॉजिकल फार्मिंग करतात. आम्हाला जंगल उभं करायला ते मदत करतात. पावसाळ्यातल्या रानभाज्या, फॉरेस्ट फूड सुद्धा गोळा करतात. पावसाची, जगण्याची गाणी म्हणतात. ज्या जगण्याला आजपर्यंत आपण गरिबी म्हणून हिणवलं ना, त्या सिंपल लिव्हिंग मधली लक्झरी आम्ही अनुभवतो. मोठमोठे प्रकल्प आणणारं सरकार अशा शाश्वत संकल्पना का नाही राबवत, ज्यातून आमच्या स्थानिकांना रोजगार मिळेल, प्रतिष्ठा मिळेल, इथलं जंगल वाचेल आणि गाव वाचेल?